डायरेक्टच विचारतो सर, कारण ते नाही म्हणतात म्हणून. माझा एक प्रश्न होता सर, तुम्ही येण्याआधी इथं जे कोणी सूत्रसंचालन करत होते त्यांनी सांगितलं ही राजकीय सभा नाहीये, सगळ्यात पहिली गोष्ट. पण याचे स्पॉन्सर्ड तुषार कामटे आहेत, राष्ट्रवादीने बुक केलेलं होतं, त्याच्यामुळे तुमचा सगळ्यांचा मी जाहीर निषेध करतो, कारण निर्भय सभा आम्ही 75 ऐकल्यात पहिल्या. ओके, तर सगळ्यात पहिलं मी या गोष्टीचा निषेध करतो. आणि दुसरी गोष्ट सर, जर 75 निर्भय सभा झालेल्या आहेत आपल्या महाराष्ट्रात, 78 झाले, सरांनी 75 सांगितल्या, तुम्ही 78, हरकत नाही, 3चं खालीवर होईल. सर, बीजेपीचं 1% पण मतदान हललेलं नाहीये, जागा पडल्या. ओके, हा फॅक्ट फिगर सांगतोय, भारत निवडणूक आयोगाच्या आकडेवारी सांगतायत, 1%ही मतदान हललं नाहीये, जागा पडल्यात. आणि दुसरी गोष्ट, जर महाविकास आघाडीला तुम्ही मतं द्या म्हणले तर सर इथल्या मुस्लिमांनी आणि इथल्या एससीनी भरभरून मतं दिली, त्याची फिगर्स तुम्हाला माहिती आहे. जर दिले असतील तर ह्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने एससीला आणि मुस्लिमांना प्रतिनिधित्व मोठ्या प्रमाणात काय दिलं, एससीचं द्या सोडून मुस्लिमांनी जर एवढं भरभरून जर चालवलं असेल की महाविकास आघाडी, हा सत्य कोणी नाकारू शकत नाही इथं, तर मुस्लिमांना किती महाविकास आघाडीने प्रतिनिधित्व दिलं. आणि तिसरी गोष्ट सर, आज आता नांदेडमध्ये बाय इलेक्शन आहे. ओके, त्या बाय इलेक्शनमध्ये दोन सख्खे भाऊ, एक बीजेपीतनं उभारतोय आणि काँग्रेसमधनं उभारतोय, ही कुठली भाषा आहे आणि इथं कोणाला निर्भय बनवतं? आणि तिसरी गोष्ट, ज्या उमेदवाराचा तुम्ही उल्लेख केला सर आल्या आल्या, त्या उमेदवार जर तुम्ही सर RSSला विरोध करताय, बीजेपीला विरोध करताय, त्या उमेदवार त्यांच्या परिचय पत्रामध्ये लिहिले की मी संघाच्या शाखेत तयार झाले, नमस्ते सदावत्सले म्हणते मी, आणि मी संघाच्या शाखेतनं मला नेतृत्व, कर्तृत्व आणि वक्तृत्व भेटलंय, हे त्यांच्या परिचय पत्रात नमूद केलंय. तर तुम्ही त्यांची भूमिका आता मला सांगा, तुम्ही आल्या आल्या त्यांचं नाव घेतलंय, कारण त्यांच्या परिचय पत्रात येस, क्लिअर कट मेन्शन केलेलं आहे.
पटकन सांगून देतो.
नमस्कार मित्रांनो. होठों में ऐसी बात मैं दबा के चली आई, खुल जाए वही बात तो दुहाई ओ दुहाई. निर्भय गँग महाराष्ट्रात धुमाकूळ घालत आहे. 78 सभा त्यांनी महाराष्ट्रात ठिकठिकाणी घेतलेल्या आहेत. निर्भय गँग यांना काहीही राजकीय पार्श्वभूमी नाही, केवळ भाजपाचा, नरेंद्र मोदींचा, देवेंद्र फडणवीसांचा पराभव करण्यासाठी समाजहितदक्षकांची ही चळवळ आहे वगैरे वगैरे जे सगळं उभं केलं होतं त्याचा बुरखा त्यांच्याच एका कार्यकर्त्यांनी कसा टराटरा फाडला हे आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. 3-4 आरोप थेट तोंडावर करण्यात आले आणि एकाही आरोपाचं यांच्याकडे उत्तर नाही आहे. पहिला आरोप, एकीकडे म्हणता की तुम्ही अराजकीय आहात, तुम्ही केवळ लोकांचं प्रबोधन करण्यासाठी निर्भय बनोच्या सभा घेत आहात. 75 ने 78 सभा घेतलेल्या आहेत, पण ज्या सभागृहात हा कार्यक्रम चालू आहे ते सभागृह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या तुषार कामठेंनी भाड्याने घेतलेले. आणि हे तुषार कामठे कोण आहेत, तर त्यांना त्यांच्याच पक्षातील एका सहकार्यावर मारहाण करण्याप्रकरणी त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. म्हणजे महात्मा गांधींचे समर्थक असलेले पर्यावरण तज्ज्ञ, आंतरराष्ट्रीय घटना तज्ज्ञ वगैरे वगैरे सगळी मंडळी आहेत, हे कोणाच्या उंजळीतून पाणी पितायत, तर मारहाण करणाऱ्या एका माणसाच्या, जो राजकीय पक्षाचा प्रतिनिधी आहे, जो या निर्भय गँगसाठी सभा आयोजित करतोय, हॉल भाड्याने घेतोय. दुसरा प्रश्न त्यांना विचारला, म्हणजे चार प्रश्न विचारले, त्याच्यातला दुसरा प्रश्न एक महत्त्वाचा होता की तुम्ही म्हणताय की तुम्ही भाजपाला पराभूत करण्यासाठी या सभा घेताय, पण भाजपाच्या मतदानाचा टक्का अजिबात हललेला नाहीये. म्हणजे तुमच्या निर्भय गँगमुळे काहीही फरक पडलेला नाहीये, कारण तुम्ही सभा या मुख्यतः पांढरपेशे लोकांमध्ये, सुशिक्षित लोकांमध्ये, हे सगळं चिंचवडला या घटना घडलेली आहे. म्हणजे हा जो व्हिडिओ आहे हा चिंचवडचा आहे आणि त्यामुळे त्याच्यात काहीही फरक पडलेला नाहीये. तिसरी गोष्ट, तुम्हाला तुमच्या सभांमुळे नाही पण महाविकास आघाडीला भरभरून मतदान कोणी केलं तर शेड्यूल कास्ट आणि मुसलमानांनी केलं. जे संविधान बचाव जे अभियान तुम्ही उभारलं होतं त्याचा प्रभाव अशा घटकांमध्ये पडला जिथे तुम्ही फारशा सभाच घेतल्या नव्हत्या, पण त्यांनी भरभरून मतदान केलं. त्यांना तुम्ही किती तिकीटं दिली? जे राहुल गांधींचाच प्रश्न, जितनी आबादी उतना हक, जितनी आबादी उतना हक नंतर द्या, पण ज्या अनुसूचित जातीच्या लोकांनी तुम्हाला मतदान केलं त्यांना आरक्षित असलेल्या मतदारसंघांच्या पलीकडे तुम्ही ती तिकीटं दिलेली आहेत का? जिथे आरक्षित तिथे तिकीट द्यायलाच पाहिजे, पण जिथे आरक्षित नाहीत अशा किती सीट तुम्ही दिलेत? हा मतितार्थ होता. आणि खास करून मुसलमानांचं बघा, म्हणजे सज्जाद नोमानी वोट जिहाद करायला सांगतात, त्या वोट जिहादमध्ये त्यांची धारणा स्पष्ट आहे, भाजपाला हरवायचंय आणि त्यासाठी आम्ही फक्त 23 मुसलमानांना समर्थन करतोय. म्हणजे मुस्लिम संघटना उद्धव ठाकरेंना समर्थन करतायत, मुसलमानांना समर्थन करत नाहीयेत, कारण त्यांना भाजपाला पराभूत करायचंय, त्यांना हिंदुत्ववादी विचारधारेला पराभूत करायचंय आणि त्यामुळे मग हिंदुत्वाची कातडी पांघरलेल्या पक्षांना पराभूत म्हणजे त्यांना समर्थन द्यायचं. पण सांगायचा मुद्दा हा की ज्यांनी तुम्हाला मतदान केलं, राहुल गांधींचीच भाषा आहे, देशातल्या लोकसंख्येच्या प्रमाणात देऊ नका, पण तुम्हाला जे मतदार मतदान करतात त्यांच्या टक्केवारीप्रमाणे तुम्ही तिकीटं द्यायला पाहिजे. म्हणजे अशा प्रकारे तिकीटं जर तुम्ही मराठा समाजात देता, अशा प्रकारे तिकीटं तुम्ही जर ओबीसी समाजात देता, तर मग अशा प्रकारे तिकीटं तुम्ही मुसलमानांना का देत नाहीत? जर 60-70% मुसलमान तुम्हाला मतदान करत असतील तर त्याचं उत्तर तुमच्याकडे आहे का? तर नाहीये. पुढचा मुद्दा त्यांनी मांडला की नांदेडला तुम्ही ज्यांना निर्भय बनवायला निघालायत तिथे एकाच घरातले दोन भाऊ दोन वेगवेगळ्या पक्षातनं, एक काँग्रेसकडनं एक भाजपाकडनं निवडणूक लढवतोय. त्यांच्या कुटुंबामध्ये कुठेही वितुष्ट वगैरे काही नाहीये. म्हणजे कोणाचाही विजय झाला तरी सत्ता घरात राहिली पाहिजे या एकमेव इराद्याने ते निवडणुकीला उभे राहिलेले आहेत. आणि तुम्ही निर्लज्जपणे, म्हणजे निर्भय बनव नाही निर्लज्ज बनव म्हणून तुम्ही त्यांचा प्रचार करताय. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, इथे तुम्ही ज्या एका उमेदवाराचं नाव घेतलं त्या उमेदवारांनी आपण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीतनं तयार झालेले कार्यकर्ते असल्याचं आपल्या माहितीपत्रात म्हटलेलं आहे. म्हणजे एकीकडे तुम्ही प्रचार करणार की आम्हाला संघाला संपवायचं आहे, संघ विचाराला संपवायचं आहे, आणि तुम्ही संघोट्या उमेदवाराला पाठिंबा द्यायला इकडे येता आणि वर म्हणता आम्ही निर्भय बनो, लोकांना सांगायला आलं. कसले निर्भय बनो, हे तर निर्लज्ज बनोचं तुमचं हे आहे, आविष्कार आहे. सांगायचा मुद्दा हा की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसनी आणि उबाठा सेनेनी, कारण या लोकांचं फार शरदचंद्र पवार गटाशी पटत नाही. आता छप्पर गळायला लागलं की कोणाच्याही छपराखाली जाऊन हे उभे राहतात ही गोष्ट वेगळी आहे, पण मुख्यतः यांचे राजकीय शत्रू शरद पवार होते आणि शरद पवारांच्या विरोधासाठी देवेंद्र फडणवीसांची छत्री घ्यायला यांना कधी काही लाज वाटली नाही आणि यांनी घेतलेली आहे बरेचदा. नंतर यांच्या लक्षात आलं की देवेंद्र फडणवीस भाजपाचे नेते आहेत आणि ते भाजपाचे एक कार्यकर्ते म्हणून भाजपाचा अजेंडा पुढे नेत आहेत, यांचा निर्लज्ज बनो अजेंडा पुढे नेत नाही आहेत आणि त्यामुळे त्यांनी फडणवीसांची छत्रीतनं शरद पवारांच्या छत्रीत मार्गक्रमण केलेलं आहे. पण सांगायचा मुद्दा हा की अशा प्रकारचं राजकारण करत असताना तुम्ही सगळे विधिनिषेध सोडून केवळ भाजपाला, नरेंद्र मोदींना, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला राजकारणातनं हद्दपार करण्यासाठी कामाला लागले असाल, समजू शकतो मी, कारण प्रत्येकाला अधिकार आहे कोणाला समर्थन करायचा कोणाला नाही. जर कोणाला संघाला पराभूत करायचं असेल तर अवश्य त्यांनी प्रयत्न करावे, त्यांनी अवश्य राजकीय पक्ष काढावा, त्याच्यात सहभागी व्हावं. पण तुम्ही जे एक गांधीजींचा पंचा स्वतःच्या खांद्यावर घेतलेला आहे तो पंचा घेऊनही तुम्ही एका प्रकारे नागडे आहात. तुमची विचारधारा नागडी आहे, त्याला काहीही स्थान नाही आहे. आणि हा खोटेपणा जसा भाजपाच्या मतदारांनी ओळखलेला आहे तसाच तो राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या मतदारांनीही ओळखलेला आहे. त्यांना हा प्रश्न पडलेला आहे, कारण हे जे लोकांनी प्रश्न विचारले असं समजतं की यांनी चंद्रकांतदादा पाटलांच्या तोंडावर शाईफेक केली होती. म्हणजे असं नाही की भाजपाचे कार्यकर्ते होते, पण हा जो फोलपणा आहे की यांना फक्त स्वतःचं दुकान चालवायचं आहे, स्वतःच्या पदरी काही शासकीय लाभ किंवा या राजकीय पक्षांकडनं मिळणारे लाभ पाडून घ्यायचे आहेत, यासाठी ही सगळी सर्कस चालू आहे. अशाच प्रकारची सर्कस तिकडे राजदीप सरदेसाई चालू होत आहेत. सिंधुदुर्गामध्ये पर्यटन किती आहे, सिंधुदुर्गामध्ये उद्योग किती आहेत ह्याची आठवण राजदीप सरदेसाई गोव्याचे, पण त्यांनी गोव्यात नाही दिल्लीत मोठी कोठी बांधली. ती कोठी पत्रकारिता करून बांधली का कॅश फॉर वोटच्या वर्षावातनं बांधली हा नंतरचा प्रश्न आहे. पण ते आता महाराष्ट्र पिंजून काढतायत आणि लोकांचं प्रबोधन करतायत प्रश्न विचारता विचारता अर्थातच की खरा विकास कोणी केला. तिकडे काल जेव्हा सज्जाद नोमानीचे व्हिडिओ प्रसिद्ध झाले, देवेंद्र फडणवीस यांनी त्याची व्हिडिओ टेप, त्याची ऑडिओ टेप ऐकून दाखवली, तेव्हा इकडचा एक पत्रकार लगेच सज्जाद नोमानींना तसं म्हणायचं नव्हतं, त्यांची टेप तुम्ही नीट ऐका, त्याच्यात त्यांनी बघा लव जिहाद वगैरे, त्याच्यात त्यांनी काय वोट जिहाद वगैरे अजिबात सांगितलं नाहीये. हा सगळा म्हणजे तुझं काम पत्रकार आहे का यांचा घरगडी असल्यासारखं कामं चालू आहेत. सांगायचा मुद्दा हा की ही निवडणूक आहे ही एका प्रकारे अभिमन्यूच्या हत्येनंतर अभिमन्यूलासाठी चक्रव्यूह रचलं होतं युधिष्ठिरांसाठी आणि त्याच्यात अभिमन्यूची अतिशय निघृण पद्धतीने हत्या करण्यात आली आणि त्यानंतर कौरव पांडवांच्यातलं जे युद्ध चालू होतं ते युद्ध तोपर्यंत काही नियमांनुसार चालू होतं, पण त्यानंतर ते युद्ध कोणतेही नियम न पाळता सूर्यास्तानंतरही युद्ध करणं, रथातनं उतरलेल्या विरुद्धही हल्ला करणं, कारण एकदा नियम तुटले की सगळे नियम तुटतात. आणि अशा प्रकारचं युद्ध या महाराष्ट्रातल्या निवडणुका झालेल्या असताना तुम्ही कशा प्रकारे या निवडणुकाकडे बघताय ते महत्त्वाचं आहे. म्हणजे मी महाभारताशी अशासाठी तुलना दिली की जेव्हा अंगराज कर्ण त्यांचा रथ जमिनीत रुतला आणि तो अर्जुनाकडे आवाहन करायला लागला की तू वीर आहेस, तू रथातनं उतरलेल्या योद्ध्यावर हल्ला करता कामा नये, तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी त्यांना आठवण करून दिली की तेव्हा कुठे तुझा धर्म होता, जेव्हा अभिमन्यूला ठार मारलं तेव्हा तुझा धर्म कुठे गेला होता. तर त्यामुळे या निवडणुकातला वेगळा प्रकार आहे हा ओळखा. तसा काही कुठल्याही निवडणुका काही फार त्याला रीतभात पाळून होत नाहीत, पण या निवडणुकीमध्ये कहर झालेला आहे आणि त्याला तुम्ही धर्मयुद्ध म्हणा, जिहाद म्हणा, काही म्हणा, पण या ईर्ष्येने लोक स्वतःला गांधीवादी म्हणवणारे लोकही याच्यामध्ये उतरलेले आहेत. आणि त्यामुळे आपण विचार करताना अर्जुनाप्रमाणे फक्त मला त्या पोपटाचा डोळा दिसतो एवढाच बघून विचार करा. आपला विचार चुकीचा होता का बरोबर होता, योग्य होता का अयोग्य होता, त्याच्यातनं आपण पस्तावणार का नाही पस्तावणार हे करण्याला पुढचं सगळा काळ आहे. पण बाकीचे लोक जेव्हा फोकस मतदान करत असतात तेव्हा तुम्ही मनात चलबिचल होऊन देऊ नका. पुढचे 4 दिवस महत्त्वाचे आहेत. याच्यात अनेक गौप्यस्फोट होणार आहेत, अनेक गोष्टी बाहेर काढल्या जाणार आहेत, अनेक त्याला छलावा म्हणतात कपट कारस्थानं समोर येणार आहेत, अनेक तेरावे बॉम्बस्फोट केले जाणार आहेत न घडलेले. आणि याच्यातनं आपली विचार करण्याची क्षमता स्थिर ठेवून या कुठल्याही भूलथापांना बळी न पडता 20 तारखेला मतदान करा, एवढंच सांगण्यासाठी हा व्हिडिओ केला आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.